स्वातंत्र्यदिनानिमित्त वार्ड क्रमांक 15चे युवा नेते रमीजभाई शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सांगली येथे 15 ऑगस्टला 79वा स्वातंत्र्य दिनानिमित्त वार्ड क्रमांक 15मध्ये युवा नेते रमीजभाई शेख यांच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शाळेतील लहान मुले यांना मोफत वह्या, पुस्तके, खाऊ वाटप करण्यात आले व नवीन मतदार नाव नोंदणी शिबिर घेण्यात आले. तसेच लहान मुलांना मनोरंजन करण्यासाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा, पोताउडी असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी भागातील युवा उद्योजक सोहेल सय्यद, MIM पक्षाचे टिपूभाई इनामदार, आसिफ पठाण, सामाजिक कार्यकर्ता सुरेशभाई तांबोळी, सामाजिक कार्यकर्ता नासिर पटीवले, जयद अरवाडे, रेहान मुल्ला, जैद पठाण, युनुस शेख, अयाज पठाण, भागातील महिला तसेच शाळेतील लहान मुले असे सर्व मित्रपरिवार उपस्थित होते.
तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याच्या 79वा स्वातंत्र्य दिनानिमित्त वार्ड क्रमांक 15मध्ये युवा नेते रमेशभाई शेख यांच्या अध्यक्षाखाली विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम ध्वजारोपण त्यांच्या हस्ते करण्यात आले व लहान मुलांना वह्या पुस्तक, मोफत वह्या पुस्तक वाटप करण्यात आले व आणि वेगळे कार्यक्रम म्हणजे मतदार नाव नोंदणीचा मोठ्या उत्साहात शिबिर घेण्यात आले व लहान पोरांच्या मनोरंजनासाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा, पोतावडी, स्लो सायकल रेस असे विविध कार्यक्रम ठेवण्यात आले व त्यांचं बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी त्यांना साथ देणारे सामाजिक कार्यकर्ते नासिरभाई पट्टेवाले, युवा उद्योजक सुहेल सय्यद, सामाजिक कार्यकर्ते शाहिद कोडती, जैद आरवाडे, जैद पठाण, रिहान मुल्ला, युनुस शेख, आयाज पठाण व RS ग्रुपचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.